पुढे याच्यासाठीच आहे का तुम्ही अजून मागं गेलं पाहिजे, अजून तुमच्यामध्ये जी काही क्षमता आहे ती येता कामा नये. आज या समाज सभागृहात मी जे बसलो ते अण्णाभाऊ साठे माझे गुरु आहेत. हे मी त्यांना गुरुस्थानी मानत होतो. ज्यावेळेस मी लोकनाट्याचे कार्यक्रम करत होतो त्यांना अण्णाभाऊचा फोटो लावून मी कार्यक्रम करत होतो. परंतु आज मला स्वाभिमान वाटतो पुण्यामध्ये असे दोन नाट्यगृह अण्णाभाऊच्या नावाने आहे. याचं सगळं श्रेय समाजाला जातं. समाजाने एकजूट दाखवली, एकता दाखवली, रस्त्यावर उतरले, नगरसेवक झाले, आमदार झाले, म्हणून या ठिकाणी ही वास्तू उभी राहिली आहे. म्हणून समाजाची वास्तू वास्तू जर आपल्याला उभ्या करायच्या असतील तर अशा पद्धतीने आता मागच्या महिन्यामध्ये म्हणजे तीन महिने झाले मी मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक घेतली. मी त्यांना म्हटलं की मध्य प्रदेशमध्ये शंभर कोटी रुपये दिले आणि आम्हाला पन्नास एकर जागा दिली मंदिर बांधायला, आम्हाला पण मंदिर बांधायला जागा द्या. काय सांगितलं मला मुख्यमंत्र्यांनी? ते म्हणले शंभर कोटी नाही दोनशे कोटी देतो, पन्नास एकर नाही दोनशे एकर जागा, शंभर एकर जागा देतो, तू मंदिर बांधू नको, संत रविदासांचं विद्यापीठ बांध. आज मी नाशिकमध्ये ती जागा बघून ठेवली, मुख्यमंत्र्याला प्रस्ताव दिला, लवकरच त्याची घोषणा होईल. एक मोठं भव्य दिव्य विद्यापीठ संत रविदासाच्या नावाने उभं राहत आहे. अशा पद्धतीनं आम्ही रोज घराच्या बाहेर आहे, आम्ही रोज संघर्ष करतो आहे, कारण आम्हाला जे मिळालं नाही ते आमच्या मुलाबाळांना मिळालं पाहिजे. आमच्या काळामध्ये आम्ही फाटक्या चड्ड्या घालून शाळा शिकलेलो आहे, ती वेळ तुमच्यावर येऊ नये म्हणून शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा सगळ्या सवलती देण्याचा मी प्रयत्न केला आहे. मागासवर्गीयांचे आश्रम स्कूल नव्हते, फक्त आदिवासींचे होते आणि भटक्यांचे होते. मी मागासवर्गीयांचे आश्रम स्कूल चालू केले. काय मिळतं त्या आश्रम स्कूलमध्ये? पहिलीला मुलगा आणून टाकायचं, दहावीपर्यंत आईबापाला एक रुपया खर्च नाही, कपडा लत्ता खाणं पिणं राहणं सगळं शासन करतं. अशा प्रकारचे आश्रम स्कूल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. हॉस्टेल, चोवीस मुलांचं हॉस्टेल असायचं, मी हजार मुलांचं हॉस्टेल केलेलं आहे, पाचशे मुली पाचशे मुलं. काय आहे या हॉस्टेलमध्ये? तुमच्या मुलाला दहावी नंतर किती शिकायचं आहे तेवढे शिकेपर्यंत त्या हॉस्टेलमध्ये तुला तुम्हाला राहता येतं. तिथं खाणं पिणं सगळं तुम्हाला दिलं जातं, इव्हन पॉकेट मनी सुद्धा तुम्हाला दिले जातात. अशा सगळ्या जेव्हा कार्यक्रम होतात तेव्हा कार्यक्रमामध्ये आपल्याला आता पूर्वी नव्हतं पण आता जरा गटबाजीचं चित्र दिसतंय, ते संघटनेच्या दृष्टीनं आणि समाजाच्या दृष्टीनं घातक आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं की समाजाला आपण किती वेळ देतो, आपण समाजासाठी किती वेळ दिला पाहिजे, आपलं कर्तव्य काय होतं, आपण ते कर्तव्य पूर्ण पाडलं का, आणि नुसतेच आपण धडे शिकवतो तर त्याही बाबतीमध्ये समाजाच्या प्रत्येक व्यक्तीनं, प्रत्येक पदाधिकाऱ्यानं आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता आहे.
मी खास करून महिलांना आणि युवकांना आवाहन करणार आहे, कारण आतापर्यंत मी या राज्याचा नुसता समाज कल्याण मंत्री नव्हतो, तर मी राज्याचा महिला बाल कल्याण मंत्री होतो, माजी सैनिक कल्याण मंत्री होतो आणि सामाजिक न्याय मंत्री होतो. या तीन खात्याचा मी कॅबिनेट मंत्री होतो आणि माझ्या कार्यकाळामध्ये मी जे निर्णय घेतले ते संपूर्ण देशाने स्वीकारलेले आहे. काय स्वीकारलं देशाने? तेहतीस टक्के महिलांना मी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये अधिकार दिले होते, कारण देशाचं महिला धोरण मी मांडलं होतं बीजिंगला, चीनच्या राजधानीमध्ये, कारण ती बाजू महाराष्ट्राकडे होती आणि ती तेहतीस टक्के स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिला असल्या पाहिजे. त्याच्यामध्ये मागासवर्गीय, आदिवासी, ओबीसी, जनरल सगळ्या महिलांना आपण संधी दिलेली आहे. त्याच्यानंतर ग्रामपंचायतीपासून तर जिल्हा परिषदेपर्यंत, महानगरपालिकेपर्यंत या स्वराज्य संस्थांमध्ये तुम्हाला संधी दिलेली आहे. आता त्याच्यामध्ये रूपांतर होऊन कालांतराने आता ते पन्नास टक्क्यावर आरक्षण गेलेलं आहे आणि महिलांचा टक्का या राज्यामध्ये एकोणपन्नास टक्के महिला आहेत आणि एकावन्न टक्के पुरुष आहे, फक्त एक टक्क्याचा फरक आहे. आणि म्हणून फक्त तुमचं कर्तव्य चूल आणि मूल नसून तुमचं कर्तव्य या मैदानात येणं, या मैदानाला मैदान म्हणून गाजवणं हे सुद्धा महिलांचं कर्तव्य आहे. आणि म्हणून इथं